नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News. बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यात यापुढे सर्व शासकीय कार्यालये सौर ऊर्जेचा वापर करतील आणि डिसेंबर 2025पर्यंत हे काम पूर्ण होईल. पंतप्रधान सूर्यघर योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात सामान्य वीज ग्राहकांसाठी एक योजना राबवली जाईल आणि यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 100 युनिट वापरणाऱ्या ग्राहकांचा आणि दुसऱ्या टप्प्यात 300 युनिट वापरणाऱ्या ग्राहकांचा समावेश करून त्यांचे बिल शून्यवर आणण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी पुण्यामध्ये दिली. 99वे अखिल भारतीय साहित्य संमेलन हे सातारामध्ये आयोजित केले जाणार आहे आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सातारा आणि साताऱ्याची शाहूपुरी ही शाखा आणि मावळ फाउंडेशन या संयुक्तरित्या हे संमेलन आयोजित करणार आहेत. या संदर्भातली माहिती महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांनी काल पुण्यामध्ये दिली आहे. लोणावळा येथील भुशी धरणात धरण पाहण्यासाठी गेलेल्या दोन पर्यटकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली आहे. उत्तर प्रदेश मोहम्मद जमाल वयवर्ष 23, राहणार मिर्झापूर, उत्तर प्रदेश व साहिल अशरफ अली शेख वयवर्ष 20, राहणार थेरगाव, पिंपरी चिंचवड यांचा मृतामध्ये समावेश आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील वाके फाटा जवळ रविवारी दुपारच्या वेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकवर प्रवासी बस आदळल्याने झालेल्या अपघातात 16 प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मे महिन्यात जोरदार अवकाळी पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यात 121.2 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे सरासरीपेक्षा 2648% पाऊस जास्त झाला आहे. जिल्ह्यात मे महिन्यात सरासरी 13.4% पाऊस अपेक्षित असतो, परंतु या वर्षी मे महिन्यात 905% पाऊस जास्त झाल्याची नोंद घेण्यात आली आहे. तसेच 14 ते 29 मेपर्यंत झालेल्या अवकाळी पावसामुळे उजनी धरणात आत्तापर्यंत 34% पाणीसाठा जास्त वाढला आहे. त्यामुळे आत्तापर्यंत या धरणात 82 TMC पाणी साठा तयार झाला आहे. मागच्या 43 वर्षाच्या इतिहासात हा सर्वाधिक पाऊस झाला आहे. हे बातमीपत्र इथे संपलं आहे. आपण पुढच्या बातम्यात भेटूया. नमस्कार, धन्यवाद.